बहीनीच्या नवर्याच्या प्रेमात पडली तरुणी, दाजीसोबत राहू लागली. लव्ह इनमध्ये पण पुढं काय झालं? जयपूरमधील ही घटना. प्रेमाचा एक अतिशय अजब प्रकरण नुकतंच समोर आलंय. प्रेम कधी कोणावर आणि कसं होईल हे कोणी सांगू शकत नाही आणि या जोडप्यासोबतही असंच घडलं. या जोडप्याने सगळे नाती बाजूला ठेवत एकमेकावर प्रेम केलं. यात एक मेहुणी तिच्या चुलत बहिणीच्या नवऱ्याच्या म्हणजेच दाजीच्या प्रेमात पडली. दाजीचंही मेहुणीवर प्रेम जडलं. दोघांना लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायला सुरुवात केली. 20 वर्षाच्या मेहुणीचा दावा आहे की तिच्या बहिणीला यावर कोणताही आक्षेप नाही. मात्र या नात्यावर समाज आणि घरच्यांना आक्षेप होता. त्यामुळे त्यांना धमक्या येऊ लागल्या. घटना राजस्थानमध्ये च्या चूर येथील आहेत. चूरच्या चालकवाई गावातील पूजाने सांगितले की तिने 12वीपर्यंत शिक्षण घेतलं आहे. तिची चुलत बहीण बनारसी हिचा विवाह सुरेंद्रसोबत 8 वर्षापूर्वी झाला होता आणि तिची बहीण आणि दाजी सुरेंद्र यांनी 3 मुलं आहेत. आणि सुरेंद्र गेल्या 13 महिन्यापासून कामानिमित्त परदेशात राहत होता. नुकतीच 4 महिन्यापूर्वी रजा घेऊन तो गावी आला होता. पूजा सांगते की तिचा दाजी सुरेंद्र याला तिच्या चुलत बहिणीच्या लग्नात आधी ओळखते. दोघे गेल्या 3 वर्षापासून मोबाईलवर सतत बोलत होते आणि तिचं दाजीवर प्रेम आहे आणि दाजीही तिच्यावर प्रेम करतो. पूजाने सांगितले की तिला फक्त सुरेंद्रासोबत राहायचे आहे. सुरेंद्रलाही हेच हवं होतं. परदेशातून परतल्यानंतर 1.5 महिन्यापूर्वी 27 एप्रिल रोजी दोघेही घराबाहेर पडले. दोघंही चूर आणि जयपूर दिल्ली मार्गे गुजरातमधील वडोदरा येथे पोहोचले आणि त्यांनी तिथे रिलेशनशिपमध्ये राहत आहे. पूजा सांगते की तिच्या बहिणीला या नात्यावर कोणताही आक्षेप नाही आणि सुरेंद्रही दोघींना एकत्र ठेवण्यास तयार आहे. तिने सांगितले की तिच्या चुलत बहिणीला मालमत्तेत तिचा वाटा हवा आहे. याशिवाय तिच्या नात्यावर कोणताही आक्षेप नाही, पण पती, समाज आणि पती घरच्यांना हे पटत नाही आणि त्यांना धमक्या येत आहेत. भविष्यात कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवू नये त्यामुळे ते पोलीस अधीक्षक कार्यालयात सुरक्षा मागण्यासाठी आले होते.